छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला नाही तर स्वराज्याशी असलेली सरकारी कंत्राटदारी व्यवस्थेची बांधिलकी ढासळली. नमस्कार, मी सचिन अपसिंगकर, Barshi Today. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, या राष्ट्राची अस्मिता, स्वाभिमान आणि श्रद्धास्थान छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्गमधला राजकोट किल्ल्यावरचा केवळ आठ महिन्यांपूर्वी आपले राष्ट्रभूषण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेला त्रेचाळीस फूट उंचीचा पुतळा नुकताच कोसळला. छत्रपती शिवराय हे या प्रत्येक भारतीयाच्या मनात आहेत, हृदयात आहेत. पुतळा कोसळल्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या मनाला यातना झाल्या आहेत, वेदना झाल्या आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन एक संतापाची लाट प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. पुतळे हे प्रेरणास्त्रोत असतात. पुतळे हे महापुरुषांच्या चरित्राची, जीवनकार्याची एक संदेश देणारी धगधगती मशाल असतात. आणि पुतळे पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये त्या महापुरुषाच्या कार्याची, त्यांनी केलेल्या त्यागाची अनुभूती येत असते. त्यामुळे पुतळ्यांचं वेगळं महत्त्व आहे. अठराशे एकतीस साली अमेरिकेत statue ऑफ लिबर्टी उभारला गेला, तो आजही शाबूत आहे. एकोणीसशे तेहतीस साली गिरगाव चौपाटीवर लोकमान्य टिळकांचा पुतळा उभारला गेला होता, तो आजही शाबूत आहे. आणि छत्रपती शिवरायांचा हा पुतळा कोसळला. मला असं वाटतं की शिवकालीन बांधकाम व्यवस्थेचं प्रतीक असलेले अनेक गड किल्ले आणि अनेक स्थापत्यशास्त्राचे नमुने आजही शाबूत आहेत. मग हा पुतळा का कोसळला? शिवकालीन बांधकाम व्यवस्था ही छत्रपती शिवरायांच्या आदर्श जीवनचरित्राकडे पाहून काम करणाऱ्या, स्वराज्याशी इमान असणाऱ्या, बांधिलकी असणाऱ्या कारागिरांनी उभारलेली होती. त्यांना आपल्या मातृभूमीबद्दल प्रेम होतं, आदर होता. आजची ही सरकारी कंत्राटदारी व्यवस्था ही या स्वराज्याचं इमान गमावून बसलेली व्यवस्था आहे आणि त्यामुळे या घटनेकडे गंभीरपणे पाहिलं पाहिजे.
या पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या, जे पडसाद उमटले, आजही उमटत आहेत. त्या सगळ्यांचा वेध घेतला तर एक लक्षात येतं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक राग आहे, पण हा विषय राजकारणाच्या पलीकडचा आहे. पण एक राज्यकर्ता म्हणून ज्या प्रतिक्रिया दिल्या गेल्या त्या फार शोभनीय नाहीत. हा पुतळा कोसळल्यानंतर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अशी प्रतिक्रिया दिली, पुतळा कोसळणं ही नियती होती. त्यांच्या या प्रतिक्रियेमध्ये एक अनाकलनीयता आहे. म्हणजे बरं झालं केसरकरजी शालेय शिक्षण मंत्री आहेत, बरं झालं त्यांनी किमान शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये हा नियतिवाद पेरलेला नाही आणि कदाचित ते राज्याचे मुख्यमंत्री किंवा देशाचे पंतप्रधान अशा मोठ्या पदावर गेले असते तर त्यांनी प्रत्येक घटनेचं खापर हे नियतीवरच फोडलं असतं आणि सर्वांना त्यांनी अगदी क्लीन चिट देऊन टाकली असती. असो, मुख्यमंत्र्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की ताशी पंचेचाळीस किलोमीटर खारी वारं वेगानं वाहत होतं आणि त्या वाऱ्यामुळे त्या पुतळ्याला असलेल्या नटबोल्टला म्हणजे गंज चढला आणि त्याच्यामुळं हा पुतळा कोसळला. मला असं वाटतं की ज्या वेळेला एखादा पुतळा उभारला जातो किंवा कोणतीही वास्तू उभारली जाते त्यावेळेला त्या वास्तूचा सखोल मूलभूत अभ्यास हा केला जातो तांत्रिकदृष्ट्या. एक राष्ट्रभूषण असणारा पुतळा उभारताना, एक भारतीय आरमाराचे जनक असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारताना या सर्व भूगर्भशास्त्रीय, पर्यावरणविषयक, धातुविषयक अशा सर्व मुद्द्यांचा विचार केला गेला नाही का? म्हणजे हा पुतळा उभारताना ताशी कि किती किलोमीटर वेगानं हे वारं वाहतं हे लक्षात आलं नाही का? त्यानंतर अशी प्रतिक्रिया उमटली की हा पुतळाची जबाबदारी ही नौदलाकडे होती. पुतळ्याची जबाबदारी नौदलाकडे असेल, पण हा पुतळा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होता हे विसरता कामा नये. त्यानंतर अशीही प्रतिक्रिया उमटली की राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी या पुतळ्याला गंज चढत असल्याबाबत चिंता व्यक्त केली होती. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने केवळ चिंता व्यक्त करून चालणार नाही, तर त्यांनी या पुतळ्याच्या एकंदरीत उभारणीबाबत अत्यंत सजग, अत्यंत सतर्क, अत्यंत जागरूक राहून होणारे बदल चढउतार हे पाहायला हवे होते आणि त्याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी अहवाल तयार करून नौदल नौदलाला त्या संदर्भातली पूर्वकल्पना द्यायलाच हवी होती. याचं कारण असं आहे की छत्रपती शिवराय हे या महाराष्ट्राचं, या देशाचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळं ज्या प्रतिक्रिया उमटतायत, जे राजकारण होत आहे ते या राज्याला शोभणारं नाही. त्याचप्रमाणे आज या पुतळ्या उभारणीनंतर अनेक मुद्द्यांचा विचारविमर्श झाला, अनेक गोष्टी पुढे आल्या. या पुतळ्याच्या उभारणीचं काम हे ज्या आपटे नामक चोवीस वर्षीय युवकाकडे दिलं गेलं, त्याचं स्थापत्यशास्त्र आणि पुतळा उभारणीतलं पूर्वानुभव, कौशल्य आणि एकंदरीत तांत्रिक जाण याची सुद्धा सखोल चौकशी व्हायला हवी. याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी या पुतळ्याच्या एकंदरीत उभारणीबाबत काही मतं व्यक्त केलेली आहेत, ते देखील समजून घेणं गरजेचं आहे. एकूणच महापुरुषांच्या जीवनचरित्राकडं, त्यांच्या स्मारकांकडे, त्यांच्या पुतळ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलण्याची गरज आहे. आज या सरकारी व्यवस्थेमध्ये जी बजबजपुरी माजली आहे ती जर अशा पद्धतीने महापुरुषांना वेठीला धरत असेल तर ते अत्यंत गैर आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला नव्हे तर या राज्यातली स्वराज्याशी बांधिलकी असणारी जी मुजोर, जी भ्रष्ट अशी व्यवस्था आहे ती ढासळली आहे असं मी म्हणतो. आणि त्यामुळं या पुतळ्याच्या पुनर्उभारणीचं काम तर वेगानं व्हायलाच हवं, पण हा पुतळा ढासळल्यानंतर त्या किल्ल्यावर ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या फेऱ्या होत आहेत आणि त्या फेऱ्यानंतर जो काही गदारोळ, जे वादंग, जी हमरातुमरी, जी बाचाबाची, जे हल्ले, जे एकमेकांवरच्या गलिच्छ भाषेतली चिखलफेक होत आहे ती पण अतिशय निंदनीय आहे. पुतळ्याचं राजकारण करू नका, महापुरुषांच्या जीवनकार्याचं अनुकरण करायला शिका, एक आदर्श राज्यकर्ता म्हणून छत्रपती शिवरायांच्या चरित्राकडे पाहायला शिका, पण पुतळ्याचं राजकारण करू नका एवढंच मी म्हणेन. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. हा पुतळा म्हणजे एक त्या परिसराला वेगळं भूषण देणारं एक आदर्श शिल्पकृती होती आणि त्या शिल्पकृतीच्या बाबतीमध्ये जो घडलेला प्रकार आहे तो निंदनीय आहे आणि त्यामुळे या प्रकाराचा मी निषेध करतो आणि या प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी करतो. धन्यवाद.